स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. वाशिममध्ये तिरंगी लढत आहे असं बोललं जात आहे. वाशिम एन सी पीचे उमेदवार संदीप दहात्रे आमच्यासोबत आहेत. त्यांना विचार विचारूया की शेवटी त्यांची उमेदवारी जी आहे ते विजयाच्या दृष्टीने कशी रणनीती त्यांची आहे आणि त्यांचा विजय जो आहे तो सुनिश्चित झाला तर वाशिमकरांना कुठल्या कुठल्या संधी किंवा कुठल्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्या वाशिमकरांना उपलब्ध करून देणार आहात. बरोबर हो, वाशिममध्ये तिरंगी लढत आहे. वाशिम एकेकाळचा बालेकिल्ला मानला जातो सेनेचा. अशा परिस्थितीमध्ये तुमची उमेदवारी किती महत्त्वाची आहे?
आणि आमच्या या निवडणुकीसाठी सज्ज असलेली आमची जी टीम आहे, म्हणजे सगळे उमेदवार आहेत, आम्ही स्वबळावर निवडणूक लढत आहे.
हो हो हो
आणि आम्ही न निवडणुकीमध्ये फार याच्यासाठी प्रयत्नशील आहोत की वाशिमच्या अनेक समस्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत.
बरोबर.
रस्ते, नाले, पाणी, स्वच्छता, आरोग्य, शैक्षणिक संस्था आणि मूलभूत गरजा, घरकुल योजना, स्मशानभूमी, अनेक अनेक प्रश्न आहेत जे वर्षानुवर्षे तेच ते चालत आलेले आहेत.
हो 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 हो
त्यामुळं आम्ही या निवडणुकीसाठी तयार आहोत. आम्ही आम्हाला काम करायचं आहे, त्या हिशोबानं आम्ही पुढे जात आहे. निवडणुकीसाठी जनतेमध्ये जाऊन आम्ही काम आम्हाला प्रतिसाद चांगला मिळत आहे.
बरं, वाशिमच्या बाजूनेच एक एकबुर्जी धरण आहे. मध्यंतरी बऱ्याच पालकमंत्री साहेबांनी पण हे आश्वासन दिलं होतं वाशिमकरांना की एकबुर्जीची जी खोली आणि रुंदी आहे ती वाढवण्याचा प्रयत्न करू. तसं झालं नाही. आणि काही प्रभाग असे आहेत वाशिमचे की जिथे दहा दहा बारा बारा दिवस, वीस वीस दिवस पाणी येत नाही. हा सगळा प्रश्न, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. हा प्रश्न कसा सोडवणार आणि टँकर माफिया जी आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर सक्रिय झाली आहे, याकडे तुम्ही कसं लक्ष देणार?
साहेब, तुम्ही चांगला प्रश्न आहे. काय झालेलं आहे की एकबुर्जी हा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून वंचित आहे.
बरोबर.
त्याची उंची वाढवणे फार गरजेचं आहे. मूलभूत गरजेमध्ये सगळ्यात पहिले सर्वप्रथम माता भगिनींना त्रास जातो, शहरातल्या लोकांना त्रास जातो तो पाण्याचा.
हो
आणि पाण्याची समस्या निकाली काढण्यासाठी चोवीस तास पाणी देण्यासाठी तिथे एकबुर्जीची प्रकल्पाची उंची ही फार वाढवणे आवश्यक आहे.
हो हो हो
त्या अनुषंगाने पालकमंत्री महोदयांना मी आम्ही फार विनंती करणार, आग्रही विनंती करणार की त्याची उंची वाढवण्यासंदर्भात हे करा.
हो
आमचे नेते आदरणीय सुभाषराव ठाकरे साहेब, आमचे आमचे मार्गदर्शक नेते जिल्हाध्यक्ष आमचे चंद्रकांतदादा ठाकरे, आम यांच्या मार्गदर्शनातून आम्ही याच्या मागे पाठपुरावा करून याचा हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
हो हो बरं, इथले जे रस्ते आहेत ते अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये आहेत. त्यामुळे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना मणक्याचे आजार, हाडाचे आजार होत आहेत, गर्भवती महिला ज्या आहेत त्यांना त्रास होत आहे. हा सगळा प्रश्न कशी कसा मार्गी लावणार? आणि वाशिम एक जिल्ह्याचं ठिकाण असताना सुद्धा इथे सिनियर सिटीजन्स आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना खेळायसाठी.